मी ते यायले कुठलंच ठेवणार नाही. परमिट पासून तर मूर्ती दाखल्यापासून मी सगळं जाऊन टाकीन.
ए यार, आपली गोष्ट सुरू आहे, आपली का मला लोकांचं नको सांगत जाऊ तू.
हम्म. बस लोकायचं नाही, एकाच्या पोटचा नाही आहेस म्हणते तू ना घर सोडून.
<laughs>
तू देत जा मला धवसा. तू काय घर सोडून गेली तर मला काय करा लागते, नाहीतरी मरा लागते एकदा, नाहीतरी मरा लागते.
माझा छोटा भाऊ ड्रिंक करतो आणि ड्रिंक पिला की तो ना त्याच्या बायकोला, मुलांना मारतो आणि माझ्या आईला पण शिवीगाळ करतो, त्रास देतो. त्याची मा त्याच्यामुळं ना आमच्या घरात एवढं बेकार वातावरण होते ना, ते मी सांगूही शकत नाही. त्याच्यामुळे आईवर मी रागाव गाव माझ्या मावशीकडचे रिलेटिव्ह आहेत इथं आलेले, तर त्याच्यामुळे ना माझी ना हिंमतच नाही झाली त्यांच्यासमोर जाण्याची. ते म्हणतील काय होती ही, काय झाली. माझा जो लहान भाऊ आहे तो माझ्या आईला त्रास देत आहे, ड्रिंक करून आला असेल आणि तमाशे करत असेल. त्याच्यामुळे माझ्या आईचा कॉल आला, आता मला घरी जायचं आहे. फ्रेंड, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. तर सर्व काम आटोपलेले आहेत. स्वराज बघा काय करतोय. तर माझा स्वराज उठलेला आहे, ब्रश केलेला आहे. हाय कर पिल्लू. आणि आम्ही इथे ॲपल खात आहो आणि केळी खात आहो. ओके, चल पिल्लू, जाऊ का मी आता? हा, केळी खाऊन घ्या. प पप्पी दे मला एक, राहून दे उभा राहून. बघा माझं लेकरू कशा पप्प्या देते मला, एक फाईव्ह देते. One two three four five. मला दे ना मग. येताना काय आणू मग दादासाठी माझ्या? डेअरी मिल्क. डेअरी मिल्क खायचं नाही, त्याच्यात किटाणू असतात. आपण दुसरं आणू, जेम्स आणू ना. हा, तू शाळेत जाशील ना बेटा? आज दुपारची शाळा. हा, बाय बाय.
Bye bye.
चला फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. चला, ब्लॉगची सुरुवात तर घरीच केली होती आपण, आहे ना. तर आता पहिले सगळ्यात अगोदर आपलं शॉप उघडूया. ओके, तर चला. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर, ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बरा. लाईक करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. बेल कॉलची बेलची आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळणार. तर अक्षरशः आज मला माझ्या आईला धमकी द्यावं लागली की मी घर सोडणार आहे. त्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आईची तब्येत किती खराब होती आणि तेव्हा मी आईला एकच सांगत होत सांगितलं होतं की ज्या लोकांचं तू टेन्शन घेते, ज्या लोकांमुळे तू माझ्यासोबत वाद करते, कितीही लवकर केलं तर आपलं लवकर येणं होत नाही. आणि इथले पेशंट म्हणतात लवकर या, लवकर या. आता बाईच्या जातीला लवकर निघणं होतं काय. चला स्वामींचा दिवा लावूया सगळ्यात अगोदर. दूध दूध दूध.
ते लोक तुझी तब्येत खराब असताना येत नाही, मग तू का त्या लोकांचं टेन्शन घेते? तर इथं मी शॉपवर पोहोचली, क्लीन केलं, त्याच्यानंतर सर्व फर्निचर वगैरे बाहेर काढलं, त्याच्यानंतर मी चहा ठेवलेला आहे आहे आणि आता स्वामींचा दिवा आणि अगरबत्ती लावणार आहे. तर झालेलं असं तुम्हाला सांगते की आता माझ्या भावाचं जेव्हा घर बांधलं ना तेव्हा आईने माझा एक गट काढून दिलेला आहे चाळीस हजाराचा आणि पैसे कमी पडले होते, तर मी माझे सोन्याचे कानातले दिले माझ्या भावाला गहाण ठेवायला की जेणेकरून त्याच्या घराचं काम पूर्ण झालं पाहिजे. परंतु तो ना एवढा नालायक आहे, तुम्हाला सांगतो, भाऊ आहे म्हणून मी त्याचे झाक झापणार नाही आहे, कारण मला तर त्रास आहे, परंतु त्याच्या बायकोला सुद्धा तो एवढा त्रास देतो. ती बिचारी सोयाबीन सोंगायला शेतात जाते, सकाळपासून शेतात जाते, घरकारचं चालवते, मुलांना कपडे लत्ते सर्व ती करते. मग त्याने सुद्धा बायकोला सपोर्ट करायला पाहिजे. आणि जे लोक घरच्या बायकोला मारतात, त्रास देतात ना, ते त्याच्यामुळे मला ते मी म्हणजे त्या गोष्टीला सपोर्ट करणारी व्यक्ती नाही आहे. जरी तो माझा भाऊ असेल तरी मी माझ्या भाऊ वहिनीला डायरेक्ट सांगत असते की तुम्ही पोलीस स्टेशनला कॉल लावा. तर झालेलं असं की तो ड्रिंक पिऊन आला आणि त्याने भांडण केलं
चला तर स्वामींच्या आशीर्वादाने चहा झालेला आहे. आता मी वर बिस्किट पुढे चहा वगैरे घेऊन जात आहे. याच्यात चहा बिस्किट वगैरे घेऊन चाललेली आहे आणि याच्यात चहा भरलेला आहे. मला विचारत होते तू वर चहा घेऊन जाते इथं कोण असते, तर इथं माझे स्वामी, त्याच्यामुळे मी बिनधास्त जाऊ शकते. ठीक आहे, आता अगोदर चहा देऊन येते.
आणि भांडण करत होता आणि जोरजोराने आईला सुद्धा शिवीगाळ करत होता. नंतर मला आईने कॉल लावला की हा भांडण करत आहे, तर मी म्हटलं की तू शॉपवर ये, परंतु आई काही शॉपवर आली नाही. म्हणून मग मी इथं निवांत बसलेली होती आणि माझे कामं करत होती. त्याच्यानंतर साडेबारा वाजले होते आणि मला भूक लागली होती, तर मी इथं जेवण करायला बसलेली आहे आणि तेवढ्यातच माझ्या मावशीचे नातेवाईक इथं आले.
तीन तर पोळ्या आणल्या नाही, अडीचच पोळ्या आणल्या होत्या मी, आणि अडीच पोळ्या आणताना तीन वेळा उठली. आता शेवटी मी दोन पोळ्या जेवली आणि अर्धी पोळी मी ठेवून दिली. आता माझं जेवणाचे कंटाळा आला. आणि आता ना मला आता तुम्ही खरंच सांगा, म्हणजे तुम्ही काय केलं असतं माझ्या जागेवर? मी आता चहा घेऊन हॉस्पिटलच्या आत जाणार होती, मी गेली नाही तर आले म्हणा ते वरचे खाली चहा प्यायला, परंतु माझे ना इथं रिलेटिव्ह आलेले आहेत, म्हणजे माझे नाही माझ्या मावशीकडचे रिलेटिव्ह आहेत इथं आलेले, तर त्याच्यामुळे ना माझी ना हिंमतच नाही झाली त्यांच्यासमोर जाण्याची. ते म्हणतील काय होती ही, काय झाली, कशी राहायची, कशी बोलायची ॲटिट्यूडनं, आता बघा चहा विकत आहे म्हणतात ना म्हणणारे असे, आपल्यासमोर नाही म्हणत पण आपल्या मागं तर म्हणतील नाच की बाबा तुमची ती मुलगी तर तिथं चहा विकत होती. त्याच्यामुळे आणि मी जरी गेली नाही तर कसं आहे त्यांना माहिती आहे की मी इथं आहे, तर बहुतेक ते येतील. तर आज माझं सुरू आहे जाऊ की नाही, जाऊ की नाही, जाऊ की नाही, बघते आता.
हॅलो फ्रेंड्स, हे बघा आम्ही आलेलो आहोत. कस्टमर आहेत रेग्युलरचे, दोन ते तीन दिवसाचे. हा गडीला खुश होते मी व्हिडिओ काढायला आले की. पेशंट माझ्या संग बोलायला आलता तो मग, माहिती आहे काय? हा पहा लाईना बाबूले त्याची आई बिस्किट खाऊ घालून आली.
हा पेशंट चांगला झालेला आहे.
हा,
चला काय रे बाबू, घरी चालला काय? चहा कसा होता सांग ना एक वेळा.
मस्त होता म्हणा, मस्त. असं असं कर ना, असं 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 येते ना तुला, असं कर म्हणा, मस्त होता, मस्त छान, असं कर
हा जाऊ नको ना मग, थांबून जाय ना अजून, थांबून जाय ना मग. दुखते का हे? हे दुखते का? हा काय झालं होतं तुला?
म्हणा, मला कप झाला.
हा काय चहाचा कप?
नाही, त्याला ब्रेड खाती त्याला.
ह्या ताई बाबा किती गोळा असतात.
पहिलेच घेतला तुम्ही.
हा बा येईल कालच्या व्हिडिओत कट केलता म्हणून लय राग आला होता, म्हणून आता स्पेशल घेतलं देईल, स्पेशल दाखवलं तुम्हाला. हा? ह्या ह्या बाईच्या घरचे बुवा आहेत. अजून म्हणेन ना ते बाई मला दाखवलं, मा बुवाले दाखवलं नाही, बुवाले दाखवून दिलं मग. अजून हे इकडे आपले पेशंट आहेत. हाही पेशंट चांगला झाला वाटते. झाला काय चांगला? किती दिवस आहेस अजून? दोन महिने? बस दोन लाख लावून ठेवा. तेल लय गमून आले इथं. मग आपल्या दुकानावर येत जा थोडा वेळ बसायला.
येईन दादा एक हप्ता.
देऊ काय? हा अजून एक आले चहा पिण्यासाठी, चहा देते मी आता. हसू नका ना, चहा प्या ना पहिले ठसका लागेल. अजून म्हणता तुमच्याच चहानं ठसका लागला. ते बा त्या ताई किती हसून आल्या. अरे हसू नका ना, ठसका लागेल ना.
सलाईन ऑफ ना, हसू नको.
तर माझ्या मावशीच्या घरचे जे नातेवाईक होते ते हॉस्पिटलमध्ये आले होते आणि थोडंही बस मला जाण्याची लाज वगैरे वाटत होती. आणि फायनली मी ना शेवटी आता मला जायचं होतं, कारण घरी भांडणं भरपूर चालू होते आणि आईची कॉल कॉलवर कॉल येत होते आणि मग तो एवढ्या जोरजोराने ओरडतो ना की त्याच्यामुळे आईची बी पी वगैरे लो होण्याचं टेन्शन राहते. मग त्याच्यामुळे बघा म्हणजे हे तर माझे माझा भाऊ नुसतं ड्रिंक करत राहतो, घर घरात काहीच आणत नाही. माझी वहिनी शेतात जाते, घर खर्च चालवत आहे. आता त्याने माझे काने प कानातले कशाचे सोडून आणते ते पण मला सांगणार आहे. मग लोकांना काय वाटते, बहीण भावाची मदत करत नाही. मी मदत करते, पण अशी मदत काय कामाची की आपण मदत केल्यानंतर आपले पैसे परतच मिळणार नाही आहे. माझ्या मागेसुद्धा कोणी नाही, मला दोन मुलं आहेत, मलासुद्धा माझ्या मुलांसाठी सेविंग करावीच लागणार आहे. आणि एक सांगते, मा मी जेव्हा एकटी होती किंवा माझी डायव्हर्स केस वगैरे चालू होती तेव्हा मला माझ्या कोणत्याच भावाने मदत केली नाही. मी स्वतःच्या हिमतीवर स्वयंपाक भांडी केलेली आहेत लोकांच्या घरी आणि तिथे जाऊन मी कोर्टाला पैसे लावले, डायव्हर्स घेतला, सर्व सर्व मी माझ्या भरोश्यावर केला. परंतु मी त्या जुन्या गोष्टी उकरत नाही. मी म्हणतो त्यांच्याकडे नव्हतं म्हणून त्यांनी मदत केली नाही, परंतु माझ्याकडे आहे तर मी मेहनत करणारच आहे शेवटपर्यंत. परंतु हे लोकांना मदत करण्याच्या लायकीची नाही आहे. तुम्हाला माहिती असेल मी कोणाची डिलिव्हरी केलेली आहे, कोणाच्या लग्नासाठी पैसे दिलेले आहेत, कोणाला घरच्यासाठी टी व्ही घेऊन देण्या दिलेली आहे, परंतु या लोकांना अजिबात त्या गोष्टीची हे नाही आहे. टी व्ही माझ्या नावावर घेतात, पैसे टाकत नाही. लग्नासाठी मी एका व्यक्तीला पैसे दिलेले आहेत, त्यांनीसुद्धा माझे साडेसात हजार नाही हो नाही हो करत आहे. म्हणजे इतक्या लोकांना मदत करून शेवटी मला फक्त विश्वासघात भेटलेला आहे. आता मी इथून पुढे कोणाचीही मदत करणार नाही, मी हात वर करून घेतलेले आहे. तर फायनली आता मी शॉप लावत आहे, तुम्ही बघू शकता. कारण माझ्या आईचा मला कॉल आला आला होता की तू लवकर घरी ये, नाही तर मग मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घे. आता मला सांगा, मी इथं आहे आणि एवढ्या टेन्शनमध्ये मग मला दुकान बंद करावं लागते. दुकान बंद करून एवढ्या टेन्शनमध्ये गाडी घेऊन मला हायवे रोडनं घरी जावं लागते. परंतु कोणीच या गोष्टीचा विचार करत नाही की मुलगी एवढ्या दूर आहे, एकटी आहे, मेहनतीचे काम करत आहे, हिला त्रास द्यायचा नाही. अरे बाबा, तुमचं मला देऊ नका, मला नको आहे तुमचं. देवाने माझ्या हातात कष्ट करण्याची ताकद दिलेली आहे आणि मी कष्ट करून खाते, म्हणून माझ्या मुलांनासुद्धा यश मिळत आहे. माझे दोन्ही मुलं समजूतदार आहे, जोक नाही आहे. माझी मुलगी हॉस्टेलमध्ये आता मस्तपैकी राहत आहे आणि माझा मुलगा चार वर्षाचा असूनसुद्धा एकटा घरी राहतो, त्रास देत नाही, व्यवस्थित कॉलवर बोलतो, मम्मा तू जेवण केली का, तू कधी येतील कधी नाही. जोक नाही आहे एवढे मुलं सुरू म्हणजे शहाणे निघणं, बरोबर. आता इथं शॉप बंद करत होती, ते एक काका आले आणि त्यांना बिस्किटचा पुडा वगैरे पाहिजे होता, तर त्यांना बिस्किटचा पुडा वगैरे दिलेला आहे. आणि शटर बंद करताना तुम्हाला सांगतो, जोक नाही आहे हा शटर बंद करणं पण. आणि जे लोक म्हणतात ना संघर्ष तू एकटीच करते का, मी असं म्हणत नाही मी संघर्ष एकटीच करत आहे, परंतु मला हे दाखवायचं आहे की भाऊ असूनसुद्धा, नवरा असूनसुद्धा काही कामाची गोष्ट नाही आहे. तुमच्यासाठी प्रत्येकजण फक्त पैशासाठी येत असतो. पैसे भेटेपर्यंत सर्व चांगलं असते आणि ज्या दिवशी तुम्ही पैसे देणं बंद करता त्या दिवशी तुमचा भाऊ असो, नवरा असो, कोणी असो, संबंध तोडून टाकतात. या जगात फक्त आईच असते जे बिना मतलब बाची तुम्हाला प्रेम करत राहते आणि मदत करत राहते, बरोबर ना. तर आता फायनली पूर्ण मी शॉप बंद केलं आणि आईला म्हटलं मी पाच मिनिटात घरी येत आहे.
आता मी शॉप वाढवलेला आहे, बघू शकता. आणि माहिती आहे का, माझ्या घरचं म्हणजे मला ना माझं टेन्शन कमी आणि दुसऱ्यांचं टेन्शन जास्त आहे, बरोबर. आता मी इथं काम करत आहे, मेहनत करत आहे, माझ्या मुलांसाठी करत आहे. आता माझा जो लहान भाऊ आहे तो माझ्या आईला त्रास देत आहे, ड्रिंक करून आला असेल आणि तमाशे करत असेल, त्याच्यामुळे माझ्या आईचा कॉल आला, आता मला घरी जायचं आहे. म्हणजे कसं आहे, ह्या सगळ्यांच्या गुंताऱ्यात मी अटकून गेलेली आहे. ना हे स्वतः काही करत ना मला काही करू देत. माहेरचे आणि सासरचे दोन्ही पक्ष सारखेच आहे. कोणाचं कितीही करा, कोणाला नाव गाव काहीच नाही. आता तर मला असं वाटते की मी माझ्या मुलांना घेऊन कुठंही दूर चाललं जा, बस.
मी घरी आली तर तो जोरजोराने शिवी गाळ वगैरे करत होता आणि अक्षरशः त्याने त्याच्या बायकोला मारलं होतं. मग मी तिला सांगितलं तू एकशे एकवर कॉल कर आणि पोलिसांना बोलवून घे. मग शेवटी पोलीस घरी आले आणि त्याला समजावून सांगितलं की तू जर व्यवस्थित राहशील नाही तर आम्ही तुला घेऊन जाऊ वगैरे. आणि त्याच्यानंतर त्यांचे भांडण आटोपल्यानंतर मी घरात सर्व क्लिनिंग आटोपलं, देवाजवळ दिवा वगैरे लावलेला आहे, स्वराजचे बादलीभर कपडे होते ते सुद्धा वॉश करून टाकले आणि नंतर आली स्वराजची आठवण.
दीदीची आठवण येऊन आली का मग?
मला
दीदीची आठवण येऊन आली? दीदी तर आल्यावर भांडणं करतो तू, आ?
हा.
आता भांडणं करशील का दीदीसोबत?
नाही कळत पण.
मग म्हण दीदीला लवकर ये म्हणा, दीदी मला तुझी आठवण येत आहे.
अवकल्ली दीदी.
खूप आठवण येते आज स्वराची, खूप. येते मा दीदी आता दिवाळीला,
तर पप्पा मला ते वाजलेला आहे ते मम्मी.
दिवाळीला येते ना दीदी? आता दीदी संग भांडणं करशील का?
नाही करत.
नाही करत. सॉरी बोल दीदीला.
मम्मी नाही दीदीने आजकाल मी नाही मारत मम्मी.
कोणाला नाही मारत?
दीदी दीदीने बी नाही मारत मम्मी.
सॉरी बोल तिला.
थांब, सोडी मारतो. एक खाली आहे.
चला तर थोडाशी स्वराची आठवण आली होती. मी येते आता सामान घेऊन, कारण शॉपवरचं आलू चिप्स वगैरे जे आपण म्हणतो ना ते संपलेलं आहे, तर ते मी आता घेऊन येते. तर आईला तर काही शॉपचं सामान आणायचं नव्हतं, म्हणून स्वराजला घेऊन मी एकटीच शॉपवर गेली होती. कारण शॉपमधला आलू चिप्स, वेफर्स, त्याच्यानंतर बिस्किट पुडे, चहापत्ती, साखर हे सर्व संपलेलं होतं. तर म्हटलं चला रात्रीचंच मी आणून ठेवते, कारण मला सकाळी जायला सोपी होते. परंतु हे सामान आणण्यासाठी एक व्यक्ती एक्स्ट्रा लागतो, म्हणजे मागे पकडण्यासाठी. तर माझा जो भाचा आहे ना त्याला मी सोबत घेऊन गेली होती, कारण स्वराज स्वराज घरी राहणार नव्हता, कारण आईचं मूळ ठीक नव्हतं आणि आईची बी पीसुद्धा लो झाली होती. त्याच्यामुळे मला कधी कधी वाटते ना की हा भाऊ असूनसुद्धा दुश्मन आहे आईचा आणि माझा पण. तर असो, तर आता इथं सर्व सामान वगैरे मी बेकरीतून नि घेऊन निघालेली आहे. तर तुम्हाला मी माझा भाचा सांगते. माझा भाचा खरंच खूप छान आहे. या याचेच बाबा जे आहेत म्हणजे छोटा भाऊ, जो की ड्रिंक करून मला, त्याच्या आईला, माझ्या आईला, आम्हा सर्वांना त्रास देतो. एक पुरुष, अशा पुरुषाचं काय करायचं तेच समजत नाही. धर्तीवर बोज असतात असे ना, बापाच्या ना बापाच्या नावावर कलंक, नवऱ्याच्या नावावर कलंक, मुलाच्या नावावर कलंक आणि भावाच्या नावावर पण कलंक. जो जो एवढ्या स्त्रियांपैकी एकाही स्त्रीला जर सुख देऊ शकत नाही तर हे खरंच पुरुष कोणत्या कामाचे आहेत. तर माझी आई म्हणे मला जेवण करायचं नाही आहे. मग मी म्हटलं ठीक आहे, तुला जर जेवण करायचं नाही आहे तर मी उद्या टेम्पो बोलावते आणि माझं सामान सर्व मी भरून चालली जाते. मग मला अजिबात तू थांबवायचं नाही, तू तुझं बघत राहा, हे भांडणं बघ, उपाशी राहा. तू जर उपाशी राहिल्यामुळे समोरचा व्यक्ती दारू सोडत असेल, भांडणं करत सो करणं सोडत असेल तर तू न निश्चित उपाशी राहा. आताच एवढं सारे पैसे तुला हॉस्पिटलमध्ये लागले आणि त्याच्यात तू म्हणतो मी जेवण करणार नाही, अशाने कसं होणार. आणि मग मला नाईलाजास्तव माझ्या आईला अशी धमकी द्यावं लागली. आणि मी जेव्हा धमकी दिली ना तेव्हा ती नीट आणि सरळ झाली आणि डायरेक्ट मला भाजीसाठी तिने वर आणून दिला आणि मला बोलली गरम गरम दोन भाकरी टाक आणि मस्तपैकी भाजी बनव. तर मी लगेच भाजी बनवलेली आहे. मुंगाचे जे मटकी असते ना तर ते मी मिक्सरमधल्या पॉटमधून काढली आणि मस्तपैकी छानशी पातळ भाजी बनवली आणि भाकरी बनवल्या. नंतर आईने जेवण केलं. सिलसिलाई चाहत का न मैंने बुझने दिया, पिया फेस पॅक लावल्यानंतर असे धूप घेतल्यामुळे ना चेहरा खूप खूप छान दिसतो, माहिती आहे का? खरंच म्हणणार. आता आम्ही जातो वर टेरेसवर झोपायला जात आहोत, कारण खाली एवढी उकळत आहे, एवढं उकळत आहे की खूप भयानक उकळत आहे, म्हणून आम्ही वर झोपायला जात आहोत. त्यासाठी गौरी वगैरे जाळून पेटून घेतलेली आहे. घे ने हे वर, मी तोंड धुवून येतो. आणि यानं जर ॲपल पुरं खाल्लं नाही तर याला यानं लाता खाल्ल्या माझ्या हातच्या. आमची आई आम्हाला काल धमक्या देत जमिते का? तू तर जेवत नाही, मग जेवली का?
जास्त हिडगात नको जात जाऊ. तू जा ना घर सोडून.
<laughs>
तू देत जा ना मला धवसा. तू काय घर सोडून गेली तर मला काय करायचं? नाहीतरी मरा लागते एकदा, नाहीतरी मरा लागते. मी सांगेल आहे, मरीन मी ते यायले कुठलंच ठेवणार नाही.
मग माणूस की ना
परमिट पासून तर मूर्ती दाखल्यापासून मी सगळं जाऊन टाकीन.
ए यार, आपली गोष्ट सुरू आहे, आपली का मला लोकांचं नको सांगत जाऊ तू.
हम्म. बस लोकायचं नाही, एकाच्या पोटचा नाही आहेस म्हणते तू.
जाऊ दे, अटपू दे आता. आपला ब्लॉग आपला आहे, कोणाचा नाही आहे, समजलं ना? तर आमची आई भांडणं कोणाचे काय कोणाचे आणि म्हणते मी जेवत नाही. मग मी आईला केली दिली काल धमकी, तू जर म्हटलं जेवली नाही तर मी उद्याच टेम्पो बोलावतो, मग हे सामान घेऊन मी चालली जातो म्हटलं. मग तू जेव जीव नको काही कर म्हटलं. मग मग आई डायरेक्ट जेवण करायलाच वर आली. तर आई ऐकत नव्हती. मग कसं आपले आपण जर जेवण केलं तर आपली आई कशी आपल्याला मारते झोडते, परंतु आपण तर तसं करू नाही शकत. मग मी आईला दिली धमकी, आणि ते धमकी कशी दिली, म्हटलं तू जर जेवण करशील नाही तर मी उद्याच्या उद्या टेम्पो बोलावतो आणि माया सामान म्हटलं मी घेऊन जातो. मग आईनं डायरेक्ट मला भाजीचंच दिलं, भाजीचं दिलं. भाजीले म्हणे काही नाही आहे, भाजी करायला लागते म्हणे. मग मी मस्त भाजी केली, भाकरी टाकल्या, मग आम्ही जेवण केलो. आणि एवढी गरमी होत जाय की काही सांगता सोय नाही, उन्हाळ्यापेक्षाही लय बेकार गरमी. मग आम्ही मस्त वर झोपलो. असा होता आमचा आजचा ब्लॉग. लळका पळका असं दिवसभर आमचं चालते. कधी आम्ही फ्रेश उठतो, मग मधातच आमच्या घरी भांडणं होतात, मग लगेच आम्ही देवाच्या आरत्या करतो, मग लगेच आम्ही लळापडी करतो आणि मग आम्ही जेवण करून झोपतो बी. असं आहे बुवा, आहे नाही?
हम्म.
सगळ्यात जास्त मला लेकरं एवढे त्रास नाही देत.
हम्म. हम्म. जेवण नाही करू मला कितीक दिवस जगतो अजून, किती ते अजून काय काय पाहायला लावतं, जे पाहावं नाही ते पाहून राहिली ना.
हा जो बोएगा वो पाएगा.
एक दिवस सगळे भराच लागेल, जैशी करणी वैशी भरणी.
हा बस, चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण आम्ही काही खास करत आहोत ते उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे.